नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी घेऊन आलेलो नुकसानग्रस्तासाठी खूप मोठे अपडेट. चला तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी काय म्हणाले आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन आलेले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर बघूया, पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचे पॅकेज जाहीर, राज्य सरकारने केली मोठी घोषणा. जास्तीत जास्त भरपाईचा पैसा दिवाळीच्या आधी देण्याचा सरकारचा प्रयत्न, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणाले. चला तर मित्रांनो बघूया. शेतकऱ्यांचे आपल्या पिकावर पोटच्या पोराप्रमाणे प्रेम असते. अशा स्थितीत पीक करपून गेले, पाण्याखाली गेले, जमीन खरडून गेल्याने पुन्हा पेरणीची स्थिती उरली नाही. आर्थिक आणि मानसिक त्रास शेतकऱ्यांना, त्याची शंभर टक्के भरपाई कुणी देऊ शकत नाही, परंतु शेतकरी पुन्हा उभा राहायला पाहिजे यासाठी पॅकेज तयार केले आहे. अडुसष्ट लाख एकोणसत्तर हजार हेक्टर जमिनीवरील पिकाचे नुकसान झाले. एकोणतीस जिल्हे आणि दोनशे त्रेपन्न तालुके सरसकट मदतीच्या पॅकेजमध्ये घेतले जाणार आहे. जिथे पिकाचे नुकसान झाले तिथे अटी शिथिल करून मदत केली जाणार आहे. राज्य सरकारने पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींची मदत जाहीर केली आहे. देवेंद्र फडणवीस काय म्हणाले बघूया. या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की घराची पडझड झाली तिथे घरं उभारले जातील. पन्नास हजार रुपयाची मदत दुकानदारांना करणार आहेत. दुधाळ जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे रुपये मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. तीन जनावरांची अट रद्द केली आहे. जेवढी जनावरे दगावली आहे तेवढी मदत दिली जाईल. खरडून गेलेली जी जमीन आहे तिथे सत्तेचाळीस हजार हेक्टरी रोख आणि तीन लाख रुपये हेक्टरी नरेगाच्या माध्यमातून देणार आहेत. ज्या विहिरीमध्ये गाळ गेलाय, नुकसान झाले आहे तिथे विशेष बाब म्हणून तीस हजार रुपये प्रतिविहीर भरपाई दिली जाणार आहे. या पायाभूत सुविधांचे जिथे नुकसान झाले आहे तिथे दहा हजार कोटी मदत केली जाणार आहे असे त्यांनी सांगितले. तसेच सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देणार आहोत. बियाणे आणि इतर कामासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाईल. कोरडवाहू शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे रुपये हेक्टरी, हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार प्रति हेक्टरी, बागायती शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे रुपये हेक्टर मदत दिली जाईल. अशा शेतकऱ्यांनी विमा उतरवला आहे त्यांना सतरा हजार प्रति हेक्टर मदत विम्यातून केली जाणार आहे. राज्य सरकारच्या वतीने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचे मदत पॅकेज सरकारकडून दिले आहे. जास्तीत जास्त भरपाईचा पैसा दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना सरकारचा प्रयत्न, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. दरम्यान आम्ही तिघांनी बसून या पॅकेजवर चर्चा केली. शेतकऱ्यावर अभूतपूर्व संकट आल्याने इतर ठिकाणचे चार पैसे कमी केले तरी शेतकऱ्यांना पैसे द्यायचे आहेत. कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मुलांचे शिक्षण बाधित होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यासाठी सी एस आर फंड काही पण द्यायला तयार आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पैसे दिले जातील. अजून काही मदतीची गरज असेल तिथे मदत करण्याची तयारी शासनाची आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.